वळूया पुढील बातमीकडे. सर्वसामान्यांचं स्वप्न पूर्ण करणारा अर्थसंकल्प आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून या अर्थसंकल्पाचं कौतुक करण्यात आलंय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या अर्थसंकल्पाचं कौतुक केलेलं आहे. सर्वसामान्यांचं स्वप्न पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प आहे असं पंतप्रधानांनी म्हटलंय.
आज भारत की विकास यात्रा का एक महत्वपूर्ण पड़ाव है। ये 140 करोड़ भारतीयों की आकांक्षाओं का बजट है। ये हर भारतीय के सपनों को पूरा करने वाला बजट है। हमने कई सेक्टर्स युवाओं के लिए खोल दिए। सामान्य नागरिक विकसित भारत के मिशन को ड्राइव करने वाला है। ये बजट एक फोर्स मल्टीप्लायर है। ये बजट सेविंग्स को बढ़ाएगा, इन्वेस्टमेंट को बढ़ाएगा, कंजम्पशन को बढ़ाएगा और ग्रोथ को भी तेजी से बढ़ाएगा। मैं वित्त मंत्री निर्मला सीतारमण जी और उनकी पूरी टीम को इस जनता जनार्दन का बजट, पीपल्स का बजट, इसके लिए बहुत बहुत बधाई देता हूं। साथियों, आमतौर पर बजट का फोकस इस बात पर रहता है कि सरकार का खजाना कैसे भरेगा, लेकिन ये बजट उससे बिल्कुल उल्टा है। लेकिन ये बजट देश के नागरिकों की जेब कैसे भरेगी, देश के नागरिकों की बचत कैसे बढ़ेगी और देश के नागरिक विकास के भागीदार कैसे बनेंगे, ये बजट इसकी एक बहुत मजबूत नींव रखता है। साथियों, इस बजट में रिफॉर्म की दिशा में महत्वपूर्ण कदम उठाए गए हैं। न्यूक्लियर एनर्जी में प्राइवेट सेक्टर को बढ़ावा देने का निर्णय बहुत ही ऐतिहासिक है। ये आने वाले समय में सिविल न्यूक्लियर एनर्जी का बड़ा योगदान देश के विकास में सुनिश्चित करेगा। बजट में रोजगार के सभी क्षेत्रों को हर प्रकार से प्राथमिकता दी गई है।
तर भाजपाचे नेते Pravin Darekar जे आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रवीणजी, सर्वांना सर्व काही या टॅगलाईन खाली हा अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या सर्वसामान्यांसाठी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. काय महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला या अर्थसंकल्पातून वाटतायत?
हा अर्थसंकल्प गरिबाच्या कल्याणासाठी आणि विशेषतः मध्यमवर्गीय जो आहे, चाकरमानी किंवा पगारदार, नोकरदार यांच्यासाठी अत्यंत दिलासा देणारा, आनंद देणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे.
हम्म हम्म
कारण नेहमी विरोधकांकडून टीका केली जायची की जो टॅक्स पेयर आहे, जो नोकरी करतो, त्यांच्यासाठी अर्थसंकल्पामध्ये कधीच काही नसतं.
हम्म
परंतु यावेळेला 12 लाखापर्यंत उत्पन्न त्या ठिकाणी टॅक्स फ्री करून एक मोठा दिलासा नोकरदारांना या ठिकाणी देण्याचं काम या बजेटच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे.
हो
आणि त्याचबरोबर समाजातल्या सर्व घटकांना त्या ठिकाणी सक्षम करण्याचा उद्देश या बजेटमध्ये दिसतो. आपण बघाल, शेतकरी असेल, दूध उत्पादक असेल, मच्छीमार असेल, त्यांचं क्रेडिट कार्ड जे आहे ते 2 लाखावरनं 5 लाख त्या ठिकाणी करण्यात आलं.
हो.
आपण बघाल की युवा वर्ग जो आहे त्याच्यासाठी सुद्धा
प्रवीणजी, आपला आवाज पोहोचत नाहीये.
कोटी रुपये, हॅलो, स्टार्टअपसाठी 10 कोटी रुपये त्या ठिकाणी मर्यादा करण्यात आली.
जी बोला. हा येतोय, बोला.
ज्येष्ठ नागरिकांना 1 लाखापर्यंत त्या ठिकाणी इन्कम टॅक्स मधनं रिबेट देण्यात आलं. त्याच्यामुळे मला वाटतं शेतकरी असेल, कामगार असेल, युवा असेल, ज्येष्ठ असेल, समाजातील सर्व समाज घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न या बजेटच्या माध्यमातून झालाय.
हम्म जी.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली इकॉनॉमी स्ट्रेंथन करणारी जी गोष्ट असते तो भांडवली खर्चावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तरतूद करण्यात आलेली आहे आणि ही फार जमेची बाजू त्या ठिकाणी आहे.
हम्म जी.
इन्फ्रास्ट्रक्चरवर मोठ्या प्रमाणात राज्य सरकारांना 50 वर्ष अशा दीर्घ मुदतीचं कर्ज देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं सर्व घटकांना त्या ठिकाणी सामावत विकासाच्या दृष्टीनं आपली इकॉनॉमी बळकट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या बजेटच्या माध्यमातून तिसऱ्यांदा NDA सरकारच्या माध्यमातून अर्थमंत्री सन्माननीय निर्मला सीतारामन यांनी केलेला आहे.
जी, मात्र महिलांसाठी विशेष घोषणा केलेल्या आहेत, सोबतच सर्वांसाठी सर्व काही असा हा अर्थसंकल्प असताना सुद्धा विरोधक तरीही टीका करतायत, काय उत्तर द्याल?
नाही, मला वाटतं विरोधकांना काय कामधंदा उरलेला नाही. खरं म्हणजे विरोधक बजेट वाचायच्या अगोदर, समजून घ्यायच्या अगोदरच प्रतिक्रिया देऊन मोकळे झाले. महाराष्ट्रासाठी काय झालं, पाणी पुसली, आता वाचला का बजेट तुम्ही? आता ह्या सर्व विविध सेक्टरना हेड्स खाली जे पैसे मिळाले त्याच्यामध्ये महाराष्ट्रालाही मोठ्या प्रमाणावर पैसे मिळणार आहेत. परंतु त्या ठिकाणी टीकाच करायची, चांगल्याला चांगलं म्हणायचंच नाही, अशा प्रकारची जर एखाद्याची मानसिकता किंवा मनोवृत्ती असेल तर त्याला काही इलाज नाही. परंतु एक गोष्ट त्यातल्या त्यात समाधानाची आहे की पृथ्वीराज चव्हाण तसे राजकारणामध्ये बऱ्यापैकी एक समंजस किंवा एक मॅच्युअर्ड नेतृत्व आपण ज्यांना म्हणतो, माजी मुख्यमंत्री, त्यांनी मात्र बजेट चांगलं आहे तथापि असं करून त्यावर वक्तव्य केलं, परंतु त्यांनी बजेटला चांगला असल्याचं म्हटलंय, हेही काय त्या ठिकाणी कमी नाही.
जी.
आणि म्हणून महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी या बजेटमध्ये या ठिकाणी भरभरून दिलंय. मुंबई मेट्रोसाठी साधारण 1250 कोटी रुपये त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे जे मोठे प्रकल्प आहेत, जे विकासाला हातभार लावणार आहेत आणि जे दीर्घकालीन परिणाम करणारे प्रकल्प आहेत, त्याकरता दिशादर्शक अशी तरतूद या ठिकाणी केलेली आहे.
जी.
AIला त्या ठिकाणी महत्व दिलेलं आहे. IITच्या जागा त्या ठिकाणी वाढवलेल्या आहेत. वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जागा वाढणार आहेत.
जी.
शहरी कामगारांसाठी त्या ठिकाणी चांगल्या योजना आहेत. उद्योग, नव्या उद्योजक, नवउद्यमी जे आहेत त्यांच्यासाठी 2 कोटी रुपयेपर्यंत कर्ज द्यायचं प्रावधान त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा अर्थसंकल्प आहे.
जी.
जलजीवन मिशन 2028 पर्यंत त्या ठिकाणी त्याला एक्सटेन्शन दिलेलं आहे.
ठीक आहे.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं अत्यंत उत्तम शिक्षण क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, कामगार क्षेत्र असेल, सर्वांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या अर्थसंकल्पातनं झाल्याचं दिसतंय.
जी. जी. जी प्रवीणजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.